ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दौलत सभासदांचा रहावा यासाठी कायदेशीर लढा, मानसिंग खोराटे. दौलत कारखान्याचा संप बेकायदेशीर, न्यायालयाचा निकाल. दौलत कामगार संघटनेचे ऑगस्ट 2022 मध्ये पुकारलेला संप बेकायदेशीर असल्याचा निकाल कामगार न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे संप काळातील तथा दिवाळीतील असा 55 दिवसांच्या वेतनाचे आर्थिक नुकसान झाले आहे. या संदर्भात अथर्व कंपनीने कामगार न्यायालयाच्या निकालाबाबत कामगार आयुक्त यांच्याकडे प्रक्रिया सुरू असताना मिनिमम वेज कायद्यानुसार जास्त वेतन कारखाना अदा करत असताना देखील संप पुकारला आणि अखेर तो कामगार न्यायालयाने बेकायदेशीर ठरवला असल्याचे प्रसिद्धी पत्रकातून स्पष्ट केलं आहे.
याबाबत बोलताना अथर्व इंटरट्रेडचे चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले, अथर्व इंटरट्रेड व्यवस्थापन व दौलत कामगार सेतू संघटना यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांकडे न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना संप केला गेला. त्याविरोधात प्रशासन कामगार न्यायालयात गेले असता तो संप बेकायदेशीर ठरवला गेला. तर सध्या कारखान्यावर NCDCची विक्रीची टांगती तलवार असून दौलत सभासदांच्या मालकीचा राहील यासाठी कायदेशीर मार्गाने लढा देत असून त्यात लवकरच यश येईल याबाबत आशावादी असल्याचंही खोराटे यांनी स्पष्ट केलं. कामगारांच्या या संपाविरोधात अथर्व कंपनीने कोल्हापूर येथील कामगार न्यायालयात दावा दाखल केला होता. त्यानुसार संप बेकायदेशीर ठरल्यामुळे कामगारांचे नाहक मोठे आर्थिक नुकसान झाले. तसेच बेकायदेशीर संपामुळे कामगार पगारासाठी अपात्र ठरल्यामुळे परिणामी भविष्य निर्वाह निधी ग्रॅच्युएटी रकमेवर देखील फरक पडला. त्यात देखील कामगारांचे आर्थिक नुकसान झाले आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.